नमस्कार, मी Chandrakant Thakare. सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, इलेक्शन चालू आहे. म्हणजेच देशाचा प्रधानमंत्री निवडणं, देशात देशाचा राज्यकारभार ही मंडळी पाहणार. मग प्रधानमंत्र्याचं मंत्रिमंडळ आणि प्रधानमंत्री निवडण्याची ही निवडणूक. सर्वच पक्ष जवळपास प्रचार करीत आहे. प्रचार करीत असताना कधी कधी विरोधक जे आहेत, भारतीय पन जनता पार्टी ही सत्तेमध्ये आहे आणि विरोधक मग काँग्रेस असतील, तृणमूल काँग्रेस असेल, बहुजन समाज पार्टी असेल, आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पार्टी असेल, हे जेव्हा प्रचारादरम्यान यांच्याकडनं एखादा दोन शब्द जर अपशब्द निघून गेला तर निवडणूक आयोग त्यांच्यावर कठोर कारवाई करतं. परंतु या उलट जर आपण पाहिलं तर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे जेव्हा प्रचारादरम्यान, रॅली दरम्यान जेव्हा वक्तव्य करतात, त्या वक्तव्यामध्ये असंवैधानिक शब्द वापरतात. हिंदू मुसलमान, मंगळसूत्र, अजून बरंच काही देवाधर्माचे नावं, देवाधर्माच्या नावाने मतं मागणं हे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब सर्रासपणे करतायत आणि त्यांच्या पक्षाचे, त्यांच्या पार्टीचे जे जे मेन पदाधिकारी आहेत, जे स्टार प्रचारक आहेत, ते देखील अशा पद्धतीचं वक्तव्य करता आणि निवडणूक आयोग ह्या सर्व प्रकरणाकडे दुर्लक्ष करते. म्हणजेच काय करते, म्हणजेच दुजाभाव करते. निवडणूक आयोग भारतीय संविधानानुसार चालतं आणि स्वतंत्र अशी संस्था आहे. यात कोणाचंही प्रेशर नसलं पाहिजे अशा पद्धतीचं संविधानात तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु सत्तेचा माज असलेले आणि सत्तेचा गैरवापर करून ही मंडळी गेल्या दहा वर्षापासून सर्रास असं करते आहे. काल परवा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब कर्नाटकमध्ये ज्या रॅली दरम्यान प्रचार करत होते, त्या ठिकाणी एक बलात्काराच्या स्मर्था समर्थनार्थ त्या ठिकाणी ते मत मागत होते. प्रज्वल रेवन्ना म्हणून हे पूर्व प्रधानमंत्री देवेगौडा यांचे नातू, ह्या प्रज्वल रेवन्नाने जवळपास दोन हजार नऊशे शहात्तर व्हिडिओ, पोर्न व्हिडिओ, लैंगिक शोषणाचे व्हिडिओ तयार केलेले आहेत. मग त्यांच्या घरातल्या काम करणाऱ्या महिला असतील, प्रशासनातील महिला असतील, एक तर बासष्ट वर्षाची वयोवृद्ध महिला देखील ह्या नाराधमाने सोडलेली नाहीये.
खूप हजारो महिलांचं शोषण करून त्यांची व्हिडिओ बनवून पेन ड्राईव्हमध्ये ठेवलेले आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या महिलांना वेळोवेळी वेळोवेळी हा प्रज्वल रेवण्णा ब्लॅकमेल करीत आहे. एका बीजेपीच्या पदाधिकाऱ्याने हे समस्त पेन ड्राईव्ह आणि सीडी ह्या बीजेपीच्या वरिष्ठ कमांडाकडं, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडं पाठवली. मग मोदी साहेबांना माहीत नसेल का? इतकं माहीत असून देखील प्रधानमंत्री मोदी साहेब हे त्या प्रज्वल रेवण्णांच्या स्मरणार्थ मतं मागतायत, वरून सांगतायत प्रज्वल रेवण्णाला मत म्हणजेच मोदीला मत. मग प्रज्वल रेवण्णा जे कृत्य करतं ते कृत्य तुम्ही करतायत का? तुम्ही करणार का? का करीत आहेत? असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमधून उठतोय, निर्माण होतोय. याला उत्तर आपण दिलं पाहिजे. माननीय प्रधानमंत्री प्रधानमंत्री साहेबांनी या प्रकरणावर उत्तर दिलं पाहिजे. जेव्हा हे प्रकरण बाहेर आलं, प्रज्वल रेवण्णाचे दोन हजार नऊशे शहात्तर व्हिडिओ जेव्हा हे मीडियामध्ये आले तेव्हा हा प्रज्वल रेवण्णा हा जर्मनीमध्ये पळून गेला. यांचे पक्ष, यांच्या पक्षाची नीती काय आहे? अख्खा देश आज रसातळाला नेण्यासाठी हे काम करीत आहे. देशांच्या स्वायत्त ज्या संस्था आहेत, देशाच्या संपत्ती आहे, रेल्वे असो, बी एच एफ एल असो, भेल असो, इंडियन ऑइल असो, हे संपूर्ण एअरपोर्ट असो, लॉजिस्टिक सिस्टम असो, हे संपूर्ण त्यांच्या मित्रमंडळींना मोदी साहेबांनी विकून टाकलेलं आहे. असं दररोज पुराव्यानिशी सोशल माध्यमात व मीडियामध्ये येत आहे. परंतु मेन मीडिया जो आहे तो मेन मीडिया विकला गेलेला आहे. तो माननीय प्रधानमंत्र्याविषयी वाईट व अपशब्द एकही बोलत नाही, प्रश्न देखील विचारत नाही. ही मोठी शोकांतिकेची बाब आहे. आज देशाचा शेतकरी शेतकरी किती प्रदेशातून आंदोलन करीत आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी संपूर्ण दिल्ली असो, हरियाणा असो, पंजाब असो, उत्तराखंड असो, उत्तर प्रदेश असो, बिहार असो, ह्या ठिकाणचा शेतकरी आंदोलन करीत आहे. का आंदोलन करीत आहे? की आमच्या पिकाला हमी भाव मिळावा. दोन हजार चौदा मध्ये तर मोदी साहेबांनी मोठमोठे स्वप्न दाखवले या शेतकऱ्यांना. एम एफ सीचं आम्ही दुगना भाव करू, तुमच्या मालाचा आम्ही दोन गुणा तीन गुणा भावाने तो विकला जाईल, अशा पद्धतीचे आम्ही कायदे आणि नियम बनवू. परंतु ते एकही नियम न बनवता उलट शेतकऱ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत संपूर्ण शेतकरी वर्ग हा रसातळाला गेला. आपण पाहत आहात युरियाची जी गोणी होती, जे खाद्य असतं युरियाचं, युरियाचं खाद्य चारशे साडेचारशे रुपयाला गोणी भेटायची, तीच गोणी आता पंधराशे ते सोळाशे रुपयाला भेटते. म्हणजे इतक्या दहा वर्षात रेट दर कुठे नेऊन ठेवलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना लागले लागणारं बियाणं, शेतकऱ्यांना लागणारे शेती अवजारे यांचे दर अमाप असे चार पटीने वाढून ठेवलेले आहे. जिथं दहा रुपयाची वस्तू होती ती चाळीस रुपये करून ठेवलेली आहे आणि शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देतात. परंतु एका एका शेतकऱ्यांकडनं एक एक लाखापेक्षाही जास्त पैसा हे या अशा वाढीव दामाच्या माध्यमातून जमा करून देतात आणि शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये त्यांच्या खात्यात टाकतात. किती भयानक स्थिती आहे, विचार करण्यासारखी स्थिती आहे. सध्या इलेक्शन आहे, शेतकरी वर्ग संपूर्ण नाराज आहे, व्यापारी वर्ग संपूर्ण नाराज आहे, सर्वसामान्य महागाईने ग्रस्त आहे, महागाई चरणसीमेवर पोहोचलेली आहे. पेट्रोलचे दर पहा, गॅसचे पहा, खाण्यापिण्याच्या वस्तूवर, लहान मुलांच्या दुधावर, दहीवर जीएसटी लावण्यात आलेली आहे. संपूर्ण जो व्यापाऱ्याकडे माल येतो तो व्यापाऱ्याला आलेला मालावर अठरा ते अठ्ठावीस टक्के जीएसटी लावण्यात आलेली आहे. मग मार्केटमध्ये जेव्हा तो माल येतो, त्या वस्तू त्या वस्तूंचे दर अशा पद्धतीने वाढले जातात. म्हणून कुठेतरी आता जनतेने विचार केला पाहिजे. जनतेने दोन हजार चोवीस मध्ये आता जे इलेक्शन चाललेले आहे, ज्या निवडणुका चाललेल्या आहेत, त्या निवडणुकामध्ये यांची जागा यांना दाखवून दिली पाहिजे. यांची गॅरंटी, यांची गॅरंटी आपली गॅरंटी आपण बनवून यांच्या गॅरंटीला ठोकलं पाहिजे, तरच तुमचं आणि आमचं भलं आहे. अन्यथा या बलात्काऱ्यांच्या स्मरणार्थ समर समर्थनार्थ हे प्रधानमंत्री असो आणि सर्व बीजेपी अँड कंपनी अशा पद्धतीची प्रचार करतात, त्यांच्या स्मरणार्थ प्रचार करतात. आणि तो बलात्कारी कित्येकच आपल्या आया बहिणींना कर्नाटकामधील माता भगिनींचं लैंगिक शोषण करून आज जर्मनीमध्ये पळून गेलेला आहे, विदेशात पळून गेला.
अशा समस्त जे काही लबाड आहेत, जे आरोपी आहेत, जे दोषी आहेत, मग त्यांनी बँकेचा पैसा लुटून परदेशात गेलेले आहेत, अशांना येणाऱ्या बदललेल्या सरकारने आणि यांच्यावर देखील कठोर अशी कारवाई केली पाहिजे. यांचे जे घोटाळे आहेत, नोटबंदीत असतील, जी एस टीचे असतील, कोरोना काळात असले जे घोटाळे आहेत, P M care pair P M care फंडातले घोटाळे असतील, आता नवीन तर सगळ्यात जगातील मोठा घोटाळा म्हणजे इलेक्ट्रिक बॉन्ड. इलेक्ट्रिक बॉन्डचा घोटाळा सगळेच पक्ष जवळपास काँग्रेस देखील ह्या इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये बरबटले गेलेला आहे, टी आर एस देखील बरबटले गेलेला आहे, टी एम सी देखील बरबटले गेलेले आहे आणि सगळ्यात जास्त मोठी दोषी जर कोणी असेल तर ती भारतीय जनता पार्टी आहे. सहा ते आठ हजार कोटीच्या दरम्यान यांनी जवळपास सहा हजार ते आठ हजार कोटी रुपये यांनी इलेक्ट्रिक बॉन्डच्या माध्यमातून चंदा मिळवलेला आहे. चंदा म्हणजेच काय, खंडणी. ही खंडणी यांनी वसूल केलेली आहे. काँग्रेसने देखील अशाच पद्धतीची खंडणी वसूल केलेली आहे. देशातील बरेच पक्ष, एखाद दोन पक्ष, राष्ट्रीय पक्ष बसपासारखा सोडला तर सगळ्यांनीच खंडणी गोळा करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळात त्यांना धडा शिकवावाच लागेल. आपलं मत हे विकता आपण न विकता आपण दिलं पाहिजे. आपला विवेक आपण जागृत ठेवून आपण मतदान केलं पाहिजे. या ठिकाणी एक उदाहरण सांगेल. एक कोंबडी असती आणि खाटीक असतो. खाटिकाला त्या कोंबड्या मारायच्या असतात, बऱ्याच कोंबड्या असतात आणि खाटीक कोंबडी जवळ येत नाही म्हणून त्यांना दाणे टाकतो आणि तिथे तिथे आ म्हणतं, तर कोंबडी जवळ येते, कोंबडीला धरतो आणि कापतो. परत दुसऱ्यांदा तसं करतो, परंतु कोंबड्या हुशार होतात. तिथे तिथे आ करत त्यांना बोलवण्याचा प्रयत्न करतो. कोंबडी समजून जाते, हा मला धरल आणि कापून टाकेल दुसऱ्या कोंबड्या. त्यावेळेस त्या कोंबडीला कळतं, वीस ग्रामचा भेजा, वीस ग्रामचं मेंदू असलेल्या कोंबडीला कळतं, परंतु तुम्हा आम्हाला कळत नाही. ही शोकांतिकेची बाब आहे. एक साडेतीनशे साडेतीनशे ग्रामचा भेजा असलेला माणूस मात्र याला बळी पडतो. कुठंतरी आपला विवेक, आपली बुद्धी आपण जागरूक ठेवून येणाऱ्या काळात जर हे सरकार पुन्हा आलं तर निवडणुका होणार नाही अशी तजवीज यांनी करून ठेवलेली आहे आणि नारा देखील त्यांनी त्या पद्धतीचा दिलेला आहे, आपकी बार चार सौ पार. अरे यांना आपकी बार हद्दपार करा, यांना आपकी बार जोरात बटन दाबून यांना हद्दपार करा. जर आपण हद्दपार नाही केलं तर हे आपल्याला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. समजा, ओळखा, जाणा आणि आपलं मतदान, मत म्हणजे बुद्धी, बुद्धीचा चांगला उपयोग करून आपण योग्य जो उमेदवार आपले कामं करतील, जो उमेदवार आपली बाजू संसदेत मांडेल, जो उमेदवार आपल्या प्रदेशाची, आपल्या शहराची, आपल्या मतदारसंघाची काळजी घेईल, अशाच उमेदवाराला आपण मतदान करूया. आपला विवेक जागृत ठेवूया. दोनशे पाचशे रुपयांवर आपलं मत नाही विकता, मत म्हणजे दान, मतदान आपलं मत हे दानाच्या स्वरूपात देऊया आणि चांगली एक पिढी घडवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया, निश्चय करूया. मी माझं मत विकणार नाही, मी माझं मत माझ्या चांगल्या उमेदवाराला देईल. देश घडवण्यासाठी, येणाऱ्या पिढ्या घडवण्यासाठी, येणारे संपूर्ण देश, माझा देश हा जगात एक नंबर होईल यासाठी मी मतदान करेल, असेच उमेदवार निवडून देईल, ना की मी रसातळाला नेणारा पक्ष आणि रसातळाला नेणारे प्रधानमंत्री पदाचे उमेदवारांना मी मतदान करणार नाही. सर्वसामान्यांना मतदान करून चांगले माणसं निवडूया आणि चांगल्या माणसांना देशाच्या गादीवर बसूया, जेणेकरून तो आपलं भलं करेल. शिक्षण असेल, आरोग्य असेल, इतर ज्या सोयी सुविधा आहेत त्या संपूर्ण जनतेला शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन सुविधा, चांगल्या प्रकारच्या सुविधा मोफत देईल, अशालाच आपण मतदान करूया आणि एक निश्चय करूया, मी माझं मत विकणार नाही, मत मी माझ्या चांगल्या उमेदवाराला देईल. एवढं आपण कटिबद्ध होऊया. धन्यवाद.